Kanya Rashi चौदा ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. एप्रिल महिन्याच्या या आठवड्यात आदित्य योगाचे शुभ संयोजन तयार होणार आहे. खरं तर या आठवड्यात सूर्य त्याच्या उच्च राशी मेष राशीत भ्रमण करणार आहे. सूर्य त्याच्या उच्च राशीत पोहोचल्यानंतर खूप मजबूत स्थितीत असेल. अशा परिस्थितीत या आठवड्यात आदित्य योगामुळे कन्या राशीच्या करिअरमध्ये प्रगती दिसून येईल. तसेच कौटुंबिक जीवनात भरपूर आनंद मिळेल. अशा परिस्थितीत या आठवड्यातील कन्या राशीचे Rashi bhavishya काय असणार आहे? Kanya Rashi हा आठवडा जबाबदारीने भरलेला असेल, परंतु तुम्ही प्रत्येक काम काळजीपूर्वक पार पाडाल. जीवनात नवीन शिस्त आणि स्थिरता येईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रशंसा आणि नवीन संधी मिळतील. कामाबद्दलची तुमची गांभीर्य सर्वांना प्रभावित करेल. व्यवसायात जुन्या गुंतवणुकीतून नफा होईल. कौटुंबिक संबंधांमध्ये जवळीक वाढेल. काही चांगली बातमी किंवा शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता आणि समजूतदारपणा राहील. या आठवड्यात तुमचे लक्ष तुमच्या आर्थिक स्थिरतेवर आणि पैशाच्या सुज्ञ व्यवस्थापनावर असेल. तुमच्या बजेटवर बारकाईने लक्ष ठेवा आणि आर्थिक संतुलन सुनिश्चित करण्यासाठी तुमच्या खर्चाचे मूल्यांकन करा. आवेगपूर्ण खर्च आणि अनावश्यक लाड टाळावेत. Kanya Rashi ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार एप्रिलचा हा दुसरा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. चौदा ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर ग्रहांचा राजा सूर्य आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मीन राशी सोडून आपल्या उच्च राशी मेष राशीत प्रवेश करेल. याशिवाय मीन राशीत शनी, शुक्र, बुध आणि राहू असतील. त्यामुळे चतुर्ग्रही योगासह मालव्य लक्ष्मीनारायण योग तयार होत आहेत. यासोबतच राहू कन्या राशीत असेल आणि मंगळ कर्क राशीत असेल. चंद्र एका विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलत राहील, ज्यामुळे तुम्हाला शुभ परिणाम आणि राजयोग निर्माण होत राहील. ज्योतिषांच्या मते एप्रिल महिन्याचा हा आठवडा कन्या राशीच्या लोकांसाठी आनंद घेऊन येऊ शकतो. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवल्याने आनंद आणि शांती मिळेल. यासोबतच नोकरी आणि व्यवसायातही नफा मिळण्याची शक्यता आहे. Kanya Rashi saptahik rashifal करिअर आणि आर्थिक जीवनानुसार कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ राहणार आहे. या आठवड्यात तुमच्या नातेवाईकांच्या सहकार्याने तुमचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होईल. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या कामांना गती मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीच्या संधी मिळतील. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्याच्या पहिल्या काही दिवसामध्ये चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. जर तुम्ही नोकरी करणारे असाल तर तुमचे कामाचे क्षेत्र बदलण्याचा प्रयत्न करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला चांगल्या ऑफर मिळू शकतात. इच्छित ठिकाणी हस्तांतरण शक्य आहे. परदेशात व्यवसाय किंवा काम करणाऱ्यांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ ठरेल. तुमच्या व्यवसायात वाढ होईल. व्यवसायात आर्थिक लाभ होऊन आर्थिक अडचणी दूर होतील आणि व्यवसाय विस्ताराची योजना यशस्वी होताना दिसतील.
आठवड्याच्या शेवटी करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात लांब पल्ल्याचा प्रवासाची शक्यता आहे. जर तुम्ही नोकरी करणारे असाल तर या काळात तुमच्याकडे उत्पन्नाचे अधिक स्रोत असतील. तुम्ही उच्चभ्रू लोकांशी संबंध प्रस्थापित कराल, ज्यांच्या माध्यमातून तुम्हाला भविष्यात फायदा मिळू शकतो. कन्या राशीच्या साप्ताहिक राशी भविष्यानुसार चौदा ते वीस एप्रिल या कालावधीत कौटुंबिक जीवनात प्रेमसंबंधांमध्ये गहिरापणा येईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. यासाठी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. कन्या राशीच्या लोकांसाठी एप्रिलचा हा आठवडा जीवनात सकारात्मक बदल आणणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक बदल दिसतील. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. त्याचवेळी नोकरी करणाऱ्या लोकांना या आठवड्यात काही जबाबदारी दिली जाऊ शकते, ज्याचे फायदे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसतील. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या निमित्ताने खूप प्रवास करावा लागू शकतो. हे सर्व प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. या आठवड्यात तुम्हाला कामानिमित्त परदेशात जावे लागू शकते. जीवनाशी संबंधित समस्यांवर उपाय शोधण्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. Kanya Rashi ग्रहस्थिती पाहता हा आठवडा तुमच्यासाठी योजना आणि शिस्तीने भरलेला असेल. कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. प्रवासाची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. हा आठवडा तुम्हाला सुव्यवस्थित आणि संघटित होण्यास आमंत्रित करतो, कारण तुमचा अधिपती ग्रह बुध स्पष्टता आणि कार्यक्षमतेला प्रोत्साहन देतो. व्यावसायिक प्रयत्नांना बारकाईने नियोजनाचा फायदा होतो. तपशिलांकडे तुमचे लक्ष प्रकल्पांना कृपेने पूर्ण करण्यास प्रवृत्त करते. परस्पर संबंधित जागांमध्ये प्रामाणिक संवाद स्वीकारा. स्पष्ट संवाद गैरसमज दूर करू शकतो आणि संबंध वाढवू शकतो. आर्थिकदृष्ट्या तुमच्या योजना भविष्यातील आकांक्षांशी सुसंगत असल्याची खात्री करून गंभीर नजरेने बजेटचा आढावा घ्या. आरोग्याशी संबंधित चिंतांपासून सावध राहा. संतुलित जीवनशैली राखणे हे हे प्राधान्य राहिले पाहिजे. जर्नलिंग किंवा बागकाम यासारखे आत्मनिरीक्षणावर आधारित छंद उपचारात्मक मार्ग प्रदान करू शकतात. कौटुंबिक गुंतवणुकीसाठी सहानुभूती आणि संयम आवश्यक असेल अशी अपेक्षा करा. या आठवड्यात चिकाटी हा तुमचा सहयोगी आहे, कारण तो यश आणि वाढ वाढवतो. तुमच्या उच्च उद्देशांशी सुसंगत निर्णय घेण्यासाठी तर्कशास्त्र आणि अंतर्ज्ञानाचे छेदनबिंदू स्वीकारा. Kanya Rashi स्थिर आणि निश्चितपणे पुढे जा. Kanya Rashi या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग हिरवा असेल. भाग्यशाली अंक पाच असेल. भाग्यशाली दिवस शुक्रवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा.